नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. 12 मार्च 2024 रोजीचं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, विभागीय कृषी सहाय्यक पुणे विभागाचं जे कृषी सेवक या पदासाठीचं जे भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. पुणे विभागाच्या कृषी सेवक पदाच्या भरतीचा जाहिरात क्रमांक देण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, 11 ऑगस्ट 2023 अनुसरून दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी तीन सत्रात व 19 जानेवारी 2024 रोजी दोन सत्रात IBPS संस्थेमार्फत विविध केंद्रावर आयोजित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्यानुसार सदर परीक्षेचा निकाल पत्रक दिनांक 12 मार्च 2024 रोजी प्राप्त झालेले असून शासनपत्रक क्रमांक देण्यात आलेला. 18 ऑक्टोबर 2023 अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणांकन यादी जी आहे ती www.krishi.maharashtra.government.in या संकेतस्थळावर 12 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं देण्यात आलेलं आहे, इथं रजिस्ट्रेशन तुमचा रोल नंबर आहे उमेदवाराचा, त्यानंतर त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, अप्लाय कॅटेगरी कोणती ते देण्यात आलेले आहे, टोटल मार्क्स देण्यात आले आहे, ग्रुप ऑफ डिसेबिलिटी असेल तर त्याच्या संदर्भात देण्यात आलेलं आहे, रिझर्वेशन असेल मग त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. तर हे होतं कृषी सेवक पदासाठीचा जो निकाल आलेला आहे पुणे जिल्ह्याचा, तर पुणे विभागाचा, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि हे जे निकालाचं PDF तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर मी आपले हे PDF जे आहे निकालाचं तर ते उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. हे होतं पुणे विभागाचं कृषी सेवक या पदाचा लागलेल्या निकालासंदर्भातलं डिटेल व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Telegram join करायला विसरू नका.